टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां
तानाजी घोडके, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां बोला बोला भैया.
अहो काय झालं त्या दिवशी माझ्या भावाने तुमच्याकडून गाडी करून गाडी तुमचे रिपेरिंग करून घेतलंय आणि पूर्ण काम तुमचं फेल गेलंय.
हां
तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, तुम्हाला गोडीमध्ये सांगितलं, तुम्हाला ऐकत नाही. मग आमचं दुसरं पाऊल उचलू द्या का?
हां
दुसरं पाऊल उचलू द्या का म्हणलं मला?
भैया मी अडचणीत आहो, माझ्या मागे लागला दवाखाना, त्यांना पैसे करा.
अडचणीत नाही, आता माझं दुसरी वेळ झालं. आता पैसे जरा दोन दिवसात जरा पैसे नाही आले तर मी दोन ते तीन दिवसात मी गॅरेजमध्ये पोरं पाठवणार, पूर्ण गॅरेज पूर्ण फोडायला लावणार बा सांगायला.
हां हां
तिथले पोरं माझे ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, मी आता गोडीत बोलायला आहो, ऐकून घ्या, लय म्हणजे लय गोडीत, साखरासारखं गोडीत बोलायला आहो.
अहो भैया ते करायची गरज नाही हो. हां हां
पैसे जरा दोन ते तीन दिवसात माझ्या भावाच्या अकाउंटवर पैसे नाही आले,
हां सोमवार सोमवार देऊन टाकतो, द्या पवार साहेबाला फोन, मी बोलतो.
सोमवारी नाही, मी काय म्हणतोय, आज वार बुधवार आहे, शुक्रवार ते शनिवारपर्यंत जरा पैसे नाही आले घोडके, ते पण बघा तुम्ही तीन दिवसात काय होतं तुम्ही.
हां हां
हं?
बरं ते काय काय माझा हिशोब आहे ते बघून त्यांना पैसे टाकून देतो. काय एवढं काय एवढं माझ्या मागं माझं कसं आहे माहीत आहे का, माझी बी अडचण आहे, माझ्या मागं दवाखाना लागला साहेब.
काय तुमचा हिशोब? बरं ठीक आहे, तुमचं काय हिशोब? बरं ठीक आहे, तुमचं काय हिशोब आहे ना ते हिशोब करून पैसे काय ते पाठवा.
हां
हां,
हो हो साहेब. हो
आम्ही गोडीत घेतो म्हणल्यावर गोडीत नाही, खूप माझ्याकडे दुसरे भरपूर उपाय उपाय आहेत माझे सांगायला. बघा मग पाऊल उचललं मग तर लय वेगळं होईल सांगायला.
पवार साहेब मी तुम्हाला चांगलं ऐका तर की मी तुम्हाला चांगलं ओळखतो, आपली भेट झालेली आहे.
हो मी काय म्हणतो आता मग काय तर मी आता दुसरं काय शब्द बोलू आता तुम्हाला?
हं. हं.
भेट झाले म्हणल्यावर काय भेट ते भेट भेटीचा फायदा असा घेतो का?
हां
भेटीचा फायदा असा घेतो का मग म्हणलो? आपल्याच घरच्या घरच्या माणसाला येड्यात काढायचा, काम करून देतो तुम्ही, इंजनचं पूर्ण काम पूर्ण फेल गेला ते.
नाही अडचण आहे, मी एवढं मला सांगा मी बी ऐका तर की मी काय बोललो ऐकता का माझं पवार साहेब?
तुमचे भरपूर माझ्याकडे कंप्लेंट आले, भरपूर जणांना मी तोंड दाबला. तुम्हाला काय बोलत, भरपूर जणांचे भरपूर जणांचे तोंड दाबलं.
हां हां हां
आता जरा हे जरा दोन ते तीन दिवसात नाही झालं तर मी सगळेच उघडं बाहेर काढीन ना सांगायला मी.
हां बरं बरं ठीक आहे, देऊन टाकतो त्यांचे काय.